नवरात्रीमध्ये पारंपरिक प्रथेनुसार देवीला कडाकण्यांचा नैवेद्य काही जण पाचव्या माळेला, काही जण सातव्या माळेला हा दाखवतातच. नेहमी रवा, मैदा आणि साखर वापरून कडाकणी तयार केली जाते, पण आजची ही कडाकणी आपण गव्हाचं पीठ आणि गूळ वापरून तयार केली आहे, तरी सुद्धा अजिबात तेलकट झाली नाहीये, जास्त कडक झाली नाहीये, तर अगदी मस्त ही अशी इतकी मस्त खुसखुशीत तयार झाली आहे. याची साधी सोपी अचूक पद्धत व अचूक प्रमाण आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम घरातील एक आमटीची वाटी घ्यायची, कुठलीही वाटी घ्या, याच वाटीने आपल्याला सगळे साहित्य मोजून घ्यायचे आहेत. इथे मी अर्धी वाटी इतकं पाणी घेतलेलं आहे. हे पाणी आता एका छोट्या पातेल्यामध्ये घालायचं आणि थोडंसं आपल्याला ना गरम करून घ्यायचं आहे. गरम का करायचं बरं, कारण गरम पाण्यामध्ये गूळ पटकन विरघळला जातो. त्यामुळे मी इथे गरम पाणी केलं आणि त्यामध्ये ही अर्धी वाटी इतकं गूळ घातलेलं आहे. आता हा गूळ आहे ना या पाण्यामध्ये विरघळेपर्यंत आपण थोडा वेळ असंच बाजूला ठेवून देऊया आणि याकरता पिठाचं प्रमाण काय घ्यायचं ते पाहतोय. इथे आपल्याला 2 वाट्या गव्हाचं पीठ लागणार आहे. हे 1 वाटी घातलं आणि हे दुसरं वाटी सुद्धा मी पीठ घालून घेतलेलं आहे. 2 वाट्या गव्हाच्या पिठासाठी 2 चमचे डाळीचं पीठ म्हणजे बेसन घातलेलं आहे. याच्याने छान खमंगपणा आपल्या कडाकण्यांना येतो. जरी गोडाचा पदार्थ असेल तरी सुद्धा 2 चिमूट मीठ घालायचं आहे आणि हे कोरडे जिन्नस एकदा व्यवस्थित मिसळून घ्यायचे. गव्हाचं पीठ आणि गुळाची कडाकणी हे पारंपरिक पद्धत आहे. आता या चमच्याने आपल्याला 4 चमचे इतकं कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. एका वाटीसाठी 2 चमचे तेल, असं आपण 2 वाट्या गव्हाचं पीठ घेतलं होतं, त्याकरता 4 चमचे तेल हे प्रमाण मोहनसाठी अगदी अचूक आहे. आता हे काय करायचं, कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आणि हे कडकडीत तेल आपल्याला या गव्हाच्या पिठाला लावून घ्यायचं आहे. हे असं केल्यामुळे आपली कडाकणी अगदी मस्त खुसखुशीत तयार होते. सुरुवातीला गरम असेल म्हणून हे चमच्याने असं मिसळून घ्यायचं आणि मग त्यानंतर हे तेल या पिठाच्या प्रत्येक कणाकणाला हे असं व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. पिठाचा बघा असा मुटका वळला पाहिजे आणि तो असा फोडला तर फुटला पाहिजे, आपण नको फुटायला. बघा हे खाली ठेवते तरी सुद्धा फुटत नाहीये, पण जोवर दाबल्यानंतर फुटला पाहिजे, असं आपलं मोहन लागलं पाहिजे. आता गुळाचं पाणी सुद्धा आपलं तयार झालेलं आहे. हे पाणी असं गाळून घ्यायचं, म्हणजे गुळामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जातो. आणि आता हे पीठ आपल्याला घट्ट पुरीच्या पिठाप्रमाणे मळून घ्यायचं आहे. जर अगदीच तुमचं प्रमाण पाण्याचं जास्त झालं तर थोडंसं 1-2 चमचे गव्हाचं पीठ यामध्ये मिसळलं तरीही चालेल, किंवा अगदी घट्ट झालं तर थोडासा पाण्याचा हात घेऊन मग हे पीठ मळून घेतलं तरीही चालेल.
आपण जसं पुरीला नेहमी मळतो की नाही, अगदी तसंच आपल्याला साधारण घट्टसर हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि आता झाकण ठेवायचं आणि एक 15-20 मिनिटं असंच बाजूला ठेवायचं. 15-20 मिनिटांमध्ये ना पीठ आपलं चांगलं बऱ्यापैकी मस्त मुरतं आणि आपली कडाकणी ना अगदी छान खुसखुशीत व्हावी याकरता आपण हे थोडंसं ना असं बत्त्याने ठेचून घ्यायचंय पीठ. हे असं केलं ना की अगदी मस्त खुसखुशीत कडाकणी तयार होते. आपलं तेलाचं मोहन पण अगदी व्यवस्थित आपण प्रमाणात घेतलं होतं, त्यामुळे आपली कडाकणी अजिबात तेलकट सुद्धा होणार नाहीये. रवा, मैदा, साखर हे वापरून तर नेहमीच सगळेजण कडाकणी करतात, पण गव्हाचं पीठ आणि गूळ ही पारंपरिक पद्धतीची कडाकणी एकदा तरी तुम्ही नक्की तयार करून पहा. गव्हाचं पीठ हे मैद्यापेक्षा आरोग्यासाठी उत्तम आहे, त्यामुळे गव्हाच्या पिठाचा पदार्थ हा उत्तमच आहे. आता हे असं लांबट गोल थोडंसं करून घ्यायचं, म्हणजे आपल्याला ना छोट्या छोट्या लाट्या करायला सोयीचं जातं. सुरीने हे असे गोळे तयार करून घ्यायचे, म्हणजे ना सगळ्या लाट्या आपल्या एकसारख्या प्रमाणामध्ये तयार होतात. सगळ्या लाट्या या मी अशा भरून ठेवते आणि त्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे त्या कोरड्या होणार नाहीत. एक लाटी घेऊन हातावर ही अशी चांगली मळून घेतली. अगदी गरज वाटलं तर गव्हाचं पिठाचा वापर करायचा आहे, पण नसेल गरज तर नाही वापरलं तरी चालेल. बघा आपलं पीठ घट्ट आहे, त्यामुळे अजिबात मी गव्हाचं पीठ लावलं नाही आणि अगदी पातळ अशी ही पारी लाटून घेतलेली आहे. अगदी व्यवस्थित पातळ करायची, म्हणजे मस्त अशी खुसखुशीत आणि कुरकुरीत आपली ही कडाकणी बनवून तयार होते. तुम्हाला जेवढी शक्य असेल तेवढी पातळ लाटायची. बघा मी इतकी पातळ अशी ही लाटून घेतलेली आहे. आता सगळ्याच कडाकण्या एक मापाच्या याव्या याकरता ही अशी एखादी छोटी प्लेट उपडी घालायची आणि ही जी आपली करंजीची कातण असते ना, त्या कातणीने हे असं कडेला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे एकाच मापाच्या कडाकण्या होतात आणि ना त्याला डिझाईन सुद्धा छान येतं. आता हे जे छोटंसं शिल्लक राहिलेलं होतं ना, त्याची सुद्धा आपण पुन्हा कडाकणी बनवू शकतो. ही आपली कडाकणी बघा छान अशी तयार झालेली आहे. आता काय करायचं तर टूथपिक घ्यायची आणि त्याच्याने हे असं एक छिद्र करायचं, कारण कडाकणी आपल्याला ना ओवून मग ती बांधायची असते, त्याकरता हे असं एक छिद्र करून घ्यायचं. आणि या कडाकण्या बनवून अशा एखाद्या सुती कापडावरती ठेवून मग या झाकून अशा ठेवून द्यायच्या. याचप्रमाणे बाकीच्या सुद्धा सगळ्या कडाकण्या तयार करून घ्यायच्या. अगदी गरज वाटली तरच पिठाचा वापर करायचा आहे, नाहीतर पिठाचा वापर करायचा नाही. किंवा मग तुम्ही एक मोठी पोळी लाटून त्याच्यापासून छोट्या छोट्या पुऱ्यांसारख्या केल्या तरीही चालेल. इथे आता तेलही चांगलं तापलेलं आहे. गॅसची आच मध्यम ठेवायचं आहे, कारण कडाकण्यांना पटकन जळण्याची शक्यता असते किंवा रंग बदलण्याची शक्यता असते. मध्यम आचेवर छान अशा या कडाकण्या हलकासा रंग बदलेपर्यंत आणि कडाना लगेच अशा तांबूस रंगाच्या होतात, अशा कडेचा रंग तांबूस होईपर्यंत चांगल्या मध्यम आचेवर तळायच्या. मोठा आच ठेवला तर काय होईल, कडाकणी पटकन रंग बदलेल, कारण यामध्ये गूळ आहे आणि मग ती खुसखुशीत होणार नाही. बघा हलकासा रंग बदलला, मी मध्यम आचेवर छान अशा कडाकणी तळून घेतली आणि सगळं तेल झटकून असं निथळून काढलं.
हे असं चिमटा घ्यायचा म्हणजे काय होतं, आपल्याला तेल झटकायला ना अगदी व्यवस्थित सोयीचं होतं. चिमट्याने ना या कडाकण्या उलटपालट करायला सुद्धा सोयीच्या होतात. आणि मुळात म्हणजे ना याला जे सगळं तेल लागलेलं असतं ना ते सगळं बघा हे असं कढईच्या कडेला असं झटकून सगळं तेल काढता येतं. या पद्धतीनेच ना सगळ्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहेत. अगदी लहान आचेवर जर कडाकण्या तुम्ही तळल्या तर एखाद्या वेळेस त्या तेलकट होण्याची शक्यता असते, त्यामुळे मध्यम आचेवर तळायच्या. मोठ्या आचेवर तळल्या तर त्यांचा रंग पटकन काळपट होईल आणि त्यानंतर कालांतराने मऊ पडतील. पण या पद्धतीने जर तुम्ही कडाकण्या सगळ्या तळल्या ना तर अजिबात मऊ पडत नाही. आमच्याकडे सातव्या माळेला या कडाकण्यांचा नैवेद्य देवीला दाखवण्याची परंपरा आहे. तुमच्याकडे कुठल्या माळेला हा नैवेद्य दाखवतात हे मला कमेंट करून नक्की कळवा. दरवर्षी तुम्ही कडाकण्या बनवता का आणि बनवत असाल तर गव्हाच्या बनवता का मैद्याच्या बनवता हे सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तुम्ही सुद्धा या नवरात्रीमध्ये या पद्धतीने गव्हाचं पीठ, गूळ वापरून पारंपरिक पद्धतीच्या या कडाकण्या आवर्जून तयार करून पहा आणि तुमचा अनुभव माझ्यासोबत शेअर करा. बघा काय मस्त कडाकण्या तयार झालेल्या आहेत. आता बघा या कडाकण्या मी तुम्हाला याचा आवाज दाखवते, अजिबात तेलकट झाल्या नाहीयेत. या आवाजावरून तुम्हाला लक्षातच आलं असेल. आणि बघा इतका सहज याचा चुरा झाला आणि माझ्या हाताला कुठेही तेल लागलेलं नाहीये. अशा या अजिबात तेलकट न होणाऱ्या खुसखुशीत कडाकण्या तुम्ही सुद्धा तयार करून पहा. आणि आपण हे छिद्र केलं होतं त्यामुळे या कडाकण्या ओवायला खूप सोयीच्या होतील. या संपूर्णपणे थंड झाल्या ना की मग तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये ह्या भरून ठेवायच्या, म्हणजे त्या नरम पडणार नाहीत. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा.